खंडाळा येथे दोन गटांमध्ये झालेल्या भांडणात चाकू हल्ला झाला. यात एकाचा मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेने वैजापुरात तणाव निर्माण झाला. शुक्रवारी दिवसभर उपजिल्हा रुग्णालयात मोठा जमाव जमा होऊन जोपर्यंत उर्वरित आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली. दरम्यान पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी आरोपींना अटक करण्यासाठी 5 पथके रवाना केली असून त्यांना लवकरच अटक केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास सहमती दर्शवली. यानंतर शुक्रवारी सायंकाळी पोलिसांच्या पथकाने उर्वरित 2 आरोपींना अटक केली असून याबाबत पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी अधिक माहिती दिली आहे. वेळप्रसंगी कोणालाही कोणत्याही पक्षाचा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बनवू, परंतु डॉक्टर गावित परिवारामधील अध्यक्ष होऊ देणार नाही असे परखड मत शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केले. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नंदुरबार येथे शिवसैनिकांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी ते बोलत असताना याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, रमेश गावित व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर गावित यांच्या मुलीकडे 2.5 वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद होते. हे 2.5 वर्ष कसे गेले हे जनता कधीच विसरू शकणार नाही, कारण त्यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात जनतेची कामे कमी आणि ठेकेदारांची कामे जास्त व्हायची. त्यामुळे हे परखड मत रघुवंशी यांनी मांडलं आहे. या निवडणुकीत कोण कोणासोबत राहील याचा विचार करू नका, वरिष्ठ सांगतील तेच करू, परंतु कोणी स्वतंत्र निवडून लढण्याची चर्चा करत असतील तर मात्र शिवसैनिकांनीही आपल्या पद्धतीने तयारीला लागावं लागेल असे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले आहे.
दिवसभर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खोट्या बातम्यांवरच चर्चा होते. प्रत्येक जण अख्ख्या तालुक्याचं टेन्शन घेतो. तो दिबांगजाई आहे ना, डॉक्टर गावितनी बघा उमेदवार फायनल करी दिला, आपला अजून काही ठरी नाही राहिला. अरे तुम्ही इतकी गर्दी करू नका. डॉक्टर गावितांनी उमेदवार जरी फायनल केले असले तरी सुद्धा डॉक्टर गावितांच्या मुलीने 2.5 वर्ष चालवली जिल्हा परिषद ही नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला आठवण राहील अशी आहे. मी आजही सांगतो, अख्खा जिल्हा निवडणूक होऊ द्या, प्रसंगी कोणाला बी अध्यक्ष करून टाकेल, पण गावित परिवाराचा अध्यक्ष इथं होऊच देणार नाही.
जालन्यात मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पोलिसांच्या वाहनांचे लोकार्पण करण्यात आले. जिल्हा नियोजनात समितीच्या प्राप्त 1 कोटी 82 लाख रुपयांच्या निधीतून पोलिसांसाठी नवीन वाहनं खरेदी करण्यात आली. जालना पोलीस दलात नवीन वाहन दाखल झाल्याने पोलिसांना गुन्ह्याच्या जलद गतीनेही तपास करणे सोपे होणार आहे.
पोलीस दलामध्ये आता नवीन वाहनांचा समावेश झालेला आहे, काय सांगाल याबद्दल?
पोलीस जेव्हा आपली सुरक्षा करतात तेव्हा त्यांच्याकडे चांगले वाहनं असणं आवश्यक आहे आणि त्या चांगल्या वाहनाबद्दल त्यांची व्यवस्था असणं आवश्यक आहे. त्यानिमित्ताने इथे आपण पोलीस दलासाठी काही वाहनं, काही व्हॅन्स, काही बाईक्स याची त्यांनी मागणी केली होती डिपार्टमेंटने आणि त्याप्रमाणे दिलेलं आहे आणि आज त्याचं आपण लोकार्पण केलं.
बच्चू कडूंचे.
सध्या खरीपाची पेरणी सुरू असून या पेरणीमध्ये प्रामुख्याने कापूस, सोयाबीन, उडीद, मूग आणि इतर पिकांची पेरणी नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होत असते. परंतु बोगस बियाणे आणि बोगस खते विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर आढळून येण्याचे घटनेत वाढ झाली असून नांदेड शहराच्या व्यंकटेश कृषी सेवा केंद्रात सोयाबीनची बॅग बोगस निघाल्याचा प्रकार समोर आला आहे. उत्तम पांचाळ या शेतकऱ्याने या कृषी सेवा केंद्रातून सोयाबीनची बॅग नेली होती. पेरणीसाठी ही सोयाबीनची बॅग या शेतकऱ्याने उघडताच या बॅगेतील संपूर्ण सोयाबीनला बुरशी लागून सोयाबीन खराब झाल्याचं शेतकऱ्याच्या निदर्शनास आलं. त्यानंतर तात्काळ या प्रकाराची तक्रार केली व कृषी विभागाला सांगितले असता कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी येऊन सोयाबीनच्या बागेतील सॅम्पल तपासणीसाठी घेतले. प्रयोगशाळेतील अहवालानंतर ही सोयाबीनची बॅग बोगस आहे किंवा नाही हे ठरवलं जाईल, अशी माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान संबंधित कंपनीवर आणि कृषी सेवा केंद्रावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
श्रेणीचे त्यांनी जे इथून व्यंकटेश कृषी केंद्रावरून एक बॅग खरेदी केली होती सोयाबीनची, तर ती बॅग आपण आता शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण पाहिली तर त्याच्यामध्ये बुरशीजन्य सोयाबीन काही आढळून आलेलं आहे, तर त्याची ते भिजल्याची बॅग शक्यता आहे. त्याच लॉटचे या दुकानामध्ये जवळपास दुसऱ्या 13 बॅग होत्या, ते आपण बॅग तपासलेले आहेत. त्या बॅगमध्ये कुठेही तसं बुरशीचं बियाणं आढळून आलेलं नाही, परंतु आपण जी शेतकऱ्याची बॅग आहे त्याचं पण एक सॅम्पल आपण तपासणीसाठी घेतलेलं आहे. तसेच हे जे 13 बॅग आहेत त्याच्यामधून सुद्धा आपण एक सॅम्पल तपासणीसाठी घेतलेला आहे आणि दोन्ही सॅम्पल आपण बीज परीक्षण प्रयोगशाळा परभणी येथे तपासणीसाठी पाठवणार आहेत. तसेच जे जे काही 13 बॅग आहेत ते शेतकऱ्यांना विक्री करू नये असे आपण विक्री बंद आदेश दिलेले आहेत, जोपर्यंत त्याचा निकाल येणार नाही तोपर्यंत. 17 पथकं स्थापन केलेले आहेत. त्या 17 पथकामार्फत जे काय आपल्याला लक्षांक आणि जे काय आपल्याला संशयास्पद बियाणं वाटते त्याचे नमुने आपण रेग्युलर पद्धतीने घेतच आलेले आहेत आणि यापुढे पण आपण घेणार आहेत.
प्रमाणे केलेला आहे, त्याचे नमुने पण घेतलेले आहेत आणि जोपर्यंत आपल्याला हा याचा निकाल येत नाही तोपर्यंत आपल्याला पुढची प्रशासकीय कारवाई करता येणार नाही. जोपर्यंत हा निकाल येईल त्यानंतर आपण तो त्याच्यावर योग्य ती काय जी काय कारवाई करू आणि तोपर्यंत आपण हे बियाणं जे 13 बॅग आहे ते शेतकऱ्याला विक्री होणार नाही याची दक्षता आपण घेतलेली आहे. बियाणं आहे ते मध्य प्रदेश सीड सर्टिफिकेशन एजन्सीनं सर्टिफाईड केलेलं बियाणं आहे, तर त्याचं जे आहे ते जर्मिनेशन तपासणी करूनच सर्टिफिकेशनचा RO भेटतो, रिलीज ऑर्डर, त्यानंतरच हे बियाणं रिलीज होतं आहे. तर त्याचे हे डबल लेबल आहे, त्याचे हे जे 2 लेबल आहे ते सुद्धा त्याच्यासाठी लागून आलेले आहे, म्हणजे सर्टिफाईड बियाणं आहे.
जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सपत्नीक श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. कुडाळ ST bus आगाराला प्राप्त झालेल्या 5 लालपरींचा लोकार्पण सोहळा आमदार निलेश राणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून संपन्न झाला. ST bus आगाराला लालपरी बस मिळाव्यात म्हणून सतत मागणी होत होती. ही मागणी आमदार निलेश राणे यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी तात्काळ कुडाळ ST bus आगारासाठी 5 लालपरी बसची पूर्तता केली. या बसेसचा लोकार्पण सोहळा काल संपन्न झाला असून अत्याधुनिक सुविधा असलेल्या या बसमध्ये USB charger, pushback seat, hydraulic suspension आदी फीचर्स आहेत. या बसेसमुळे कोकणवासियांचा प्रवास आरामदायी आणि सुखकारक होण्यास मदत होणार आहे.
एका चांगल्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. काही दिवसांपूर्वी जेव्हा मला ST कर्मचाऱ्यांमधले काही आमचे सहकारी जेव्हा भेटले आणि त्यांनी मला या विषयाची माहिती दिली आणि जेव्हा मी या विभागाचे मंत्री सन्माननीय सरनाईक साहेब यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला, म्हणजे महायुती सरकार जे काम करतं ते सर्वसाधारण माणसांसाठी, सर्वसाधारण प्रश्नांसाठी किती जागरूक आहे ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा कार्यक्रम आहे. त्यांनी लगेच त्यांच्या डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या आहेत त्या दिल्यात. त्यानंतर आज आपल्याला ज्या ड्यू होत्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यापैकी आपल्याला आज 5 बसेस इकडे दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी खरोखरच या विभागाचे मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या सचिवांचे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे मनापासून आभार व्यक्त करतो.
गोंदिया जिल्ह्यात सध्या तापमानाचा पारा वाढताना दिसत असून राज्यात मृग नक्षत्र सुरू झालं असलं तरी अद्याप पावसाचं आगमन हवं तसं झालेलं नाही. हवामान खात्याने यंदा मृग नक्षत्रात दमदार पाऊस अंदाज वर्तवला होता, मात्र प्रत्यक्षात गोंदिया जिल्ह्यात तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. कारण गोंदिया जिल्ह्यात तब्बल 39 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं आहे. या वाढत्या उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले असून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी यांनी नागरिकांना आरोग्याची विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान हवामान विभागाने पुढील 5 दिवसात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील वर्तवली आहे. यामुळे पावसाची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकरी आणि नागरिकांचे डोळे आकाशाकडे लागले आहेत.
मागील 3 दिवसापासून गोंदिया जिल्ह्यात जो तापमान आहे त्यामध्ये थोडी वाढ झालेली आहे. तसेच 4 दिवसापूर्वी गोंदिया जिल्ह्यात जवळपास 1 ते 1.5 तास पाऊस पण चांगला आलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात ह्युमिडिटी, आर्द्रता वाढलेली आहे आणि या दरम्यान काही नागरिकांना, काही लोकांना ज्यांना काही आजार असेल तर त्यामध्ये ह्युमिडिटीचा प्रमाण वाढल्यामुळे त्यांना असहजपणा, अनइझीनेस वाटत आहे. अशामध्ये नागरिकांनी डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्यावा आणि सल्ल्यानुसार त्यांनी त्यांचा पुढील उपचार करावा. आणि हा जो तापमान आहे येत्या काही दिवसात पाऊस आल्यावर निश्चितच यामध्ये कमी येईल आणि हवामान खात्याने पुढील 5 दिवस जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता वर्तवली आहे.
पावसाळ्याला सुरुवात झाली असून आणि त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्यास त्यावर मात करण्यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. जिल्हा आपत्ती विभागाला शासनाकडून लाईफ जॅकेट, बोटी यांसह 16 प्रकारचे साहित्य प्राप्त झाले असून या साहित्याचे तालुका स्तरावर वितरण करण्यात आले आहे. त्याचबरोबर धरण परिसरात कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण देखील पार पडलं आहे. शिवाय आपत्ती आल्यास पुरेसं अनुभवी मनुष्यबळ असावं यासाठी पुणे येथे NDRF मार्फत प्रशिक्षणासाठी कर्मचारी पाठवण्यात आले आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदांसाठी नुकतीच निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये चेअरमनपदी यशवंत दामू खैरनार यांची तर व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब देवराम पाटील यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे बाजार समितीमध्ये नवीन नेतृत्वाची धुरा त्यांच्या खांद्यावर आली असून यापूर्वीचे चेअरमन बाजीराव पाटील आणि व्हाईस चेअरमन योगेश पाटील यांनी आपल्या पदांचा राजीनामा दिल्यामुळे ही निवडणूक घेण्यात आली होती. नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या निवडीमुळे बाजार समितीच्या कामकाजाला नवी दिशा मिळाली अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
5 आज आमचे मागील चेअरमन बाजीराव नाना यांनी राजीनामा दिल्यामुळे तसेच व्हाईस चेअरमन योगेश आप्पा या दोन्ही 2 वर्ष कार्यकाल झाल्यानंतर राजीनामा दिल्यामुळे आज मी पदासाठी आणि नानाची व्हाईस पदासाठी आज या ठिकाणी निवड करण्यात आली. हे सर्व कुणाल बाबांचं श्रेय आहे. कुणाल बाबांच्या नेतृत्वात फार गटाचं पॅनल यामध्ये आहे. आणि आतापर्यंत मार्केट जे काम चाललं तसंच काम या देखील चालेल. सर्व संचालक मंडळ, हमाल मापाडी, श्री या सगळ्या समन्वय साधून सगळे चांगल्यात चांगला देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि मार्केटमध्ये पुन्हा वाढी जेवढे प्रयत्न आहेत ते आम्ही करू. पुन्हा आणि त्या ग्रुपच्या पागे जास्तीत जास्त ताकद वाढवण्याची आम्ही अहोरात्र करू. आणि आज ही माझी जवळजवळ ही माझी जवळजवळ शेवटची निवडणूक आहे. यापुढे आयुष्यभर कुणाल बाबा नेतृत्वाखाली काम आहे आणि कुणाल बाबा अहोरात्र काम यापुढे करायचं आहे. मी या ठिकाणी आपल्याला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते आणि रावेर लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांची संपर्क प्रमुख पदावर नियुक्ती झाल्यापासून त्यांनी संघटना वाढवण्यासाठी चोपडा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची काही प्रमाणावर अनुपस्थिती जाणवली, परंतु येणाऱ्या वेळेस जे उपस्थित होते अशा सर्व शिवसैनिकांना बोलावून संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचा सल्ला त्यांनी यावेळेस दिला. मागचे पुढचे सर्व हेवेदावे दूर करून जे एकनिष्ठ खरे शिवसैनिक आहेत त्यांना सोबत घेऊन हा वटवृक्ष वाढवायचा असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं आहे.